सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कागलमधील पंडित जवाहरलाल नेहरू उर्दू मराठी शाळेसाठी नामदार हसन मुश्रीफ यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून जागा उपलब्ध झाली आहे. या ठिकाणी शाळा आणि वसतिगृहासाठी इमारत बांधण्यात येणार आहे, अशी माहिती मुस्लिम जमियतच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी मुस्लिम जमियतच्या वतीनं नामदार मुश्रीफ यांचे आभार व्यक्त करण्यात आले. पंडित जवाहरलाल नेहरू उर्दू मराठी शाळेत सातवीपर्यंत वर्ग भरवण्यात येत होते. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना Kolhapur ला जावं लागत होतं. शाळेची इमारत अपुरी पडत असून यावर्षी आठवीच्या वर्गाला मान्यता मिळाली आहे. भविष्यात नववी आणि दहावीचे वर्ग सुरू करण्याबाबत मुस्लिम जमियत प्रयत्नशील आहे. नामदार हसन मुश्रीफ यांनी शाळा आणि वसतिगृहासाठी जागा उपलब्ध करून दिली आहे. या शाळेला नेहमी मंत्री हसन मुश्रीफ यांचं सहकार्य लाभत असल्याचं मुस्लिम जमियतच्या वतीनं सांगण्यात आलं. या कामी कागल नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजय पाटणकर, सुन्नत मुस्लिम जमियतचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ, कार्याध्यक्ष हाजी शौकत मुजावर, माजी नगराध्यक्ष प्रकाश काडेकर, जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, चंद्रकांत गवळी यांच्यासह सर्व संचालकांचं विशेष सहकार्य लाभल्याचं जमियतच्या वतीनं सांगण्यात आलं. यावेळी इरफान मुजावर, जमीर नाईक, फिरोज काझी, रियाज पठाण, मुनीर मुल्ला, जावेद नाईक, उबादा पकाली, बाबासाहेब पकाली, आरिफ जमादार, शानूर पकाली, अल्ताफ काझी, गौस नदाफ, इम्तियाज मकानदार, बबलू मुल्ला, निहाल जमादार यांच्यासह जमियतचे संचालक उपस्थित होते.